डिसेंबर दोन हजार तेवीसला हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाली. दोन हजार चोवीसला निवडणुकीचं कारण दिलं, लोकसभा झाली, विधानसभा झाली, परंतु पंचवीसच्या सुरुवातीला यांनी हे यंत्रसामुग्री वाटप करायला हवी होती, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी जाणीवपूर्वक हे यंत्रसामुग्री वाटप थांबवलेलं आहे. त्या राजकीय पक्षांना, Shivsena असेल, BJP असेल, राष्ट्रवादी Congress, शरद आपलं अजित पवारांची Congress असेल, राष्ट्रवादी, या लोकांना मदत करण्यासाठी ते जाणीवपूर्वक या येणाऱ्या निवडणुकीची वाट बघतायत महानगरपालिकेच्या. आणि अनेक महिलांना जे स्वतःचा रोजगार या यंत्रणेवरती उभा करू शकतात त्यांना त्या यंत्रसामुग्रीपासून ते वंचित ठेवतायत.
कळवलंय, समजा तुमच्या म्हणण्यानुसार पालिका ऐकत नाहीये, ठरल्या वेळानुसार पालिका यंत्रसामुग्री वाटप करत नाही आणि किंवा हे सर्व होऊन देखील राजकीय एखाद्या पक्षाने किंवा किंवा पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयामध्ये किंवा पक्षाच्या परिसरामध्ये त्या यंत्रसामुग्रीचं वाटप केलं तर वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असणार? नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV News मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं यंत्रसामुग्री देण्याचा निर्णय घेतला होता, परंतु त्या निर्णयामध्ये ते यंत्र सामुग्री वाटप करण्यात गेली अनेक वर्षांपासून उशीर होतोय आणि याच संदर्भात बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कुर्ला तालुक्याचे नेते स्वप्नील जवळगेकर आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, मुंबई महानगरपालिकेने महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी यंत्रसामुग्री वाटप करण्याचा निर्णय घेतला होता, तशा संदर्भातलं पत्र देखील मुंबई महानगरपालिकेला तुम्ही दिलेलं आहे. एकूणच काय हा सर्व प्रकार आहे?
डिसेंबर दोन हजार तेवीसला पालिकेने जाहिरात काढलेली होती आणि त्याच्यात अनेक महिलांनी फॉर्म भरला होता. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला पात्र महिला त्याच्यात ठेवण्यात आल्या. पात्र झालेल्या महिलांना पालिकेकडनं फोन आले, त्यांचे डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करून घेण्यात आलं, परंतु अद्यापही त्यांना मसाला कांडप असेल, घरघंटी असेल आणि शिवणयंत्र अशा तीन वस्तूंचं वितरण होणार होतं. परंतु ह्या नियोजन विभागाच्या ज्या संचालिका आहेत प्राची जांभेकर मॅडम, ह्यांच्यावरती आरोप आहे आमचा की त्या इथल्या राजकीय पक्षांना, Shivsena असेल, BJP असेल, राष्ट्रवादी Congress, शरद आपलं अजित पवारांची Congress असेल, राष्ट्रवादी, ह्या लोकांना मदत करण्यासाठी ते जाणीवपूर्वक या येणाऱ्या निवडणुकीची वाट बघतायत महानगरपालिकेच्या. आणि अनेक महिलांना जे स्वतःचा रोजगार ह्या यंत्रणेवरती उभा करू शकतात त्यांना त्या यंत्रसामुग्रीपासून ते वंचित ठेवतायत. तर असं होऊ नये ह्यासाठी आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं, पत्र दिलेलं आहे. त्या पत्रात आम्ही काही मागण्या टाकलेल्या आहेत. आमच्या मागण्या ज्या प्रामुख्याने आहेत की हे काही यंत्रसामुग्रीचं वाटप असेल हे पालिकेच्या हद्दीत झालं पाहिजे, पालिकेच्या ठिकाणीच झालं पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याच्या कार्यालयात किंवा ह्याच्यामध्ये हे वाटप झालं नाही पाहिजे आणि हे वाटप फक्त मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यानेच करावं. याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा खासदार, आमदार, माजी नगरसेवक, कुठल्या कार्यकर्त्याला त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट नसायला पाहिजे. कारण ते काम जर पालिकेचं आहे, ते जेंडर बजेट जो आहे मुंबई महानगरपालिकेचा महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत हे वाटप केलं जात आहे, तर मुंबई महानगरपालिकेनेच ते काम करावं. कुठल्याही राजकीय पक्षाला ते काम का द्यावं किंवा त्यांना ते श्रेय का द्या देण्यात यावं?
हे यंत्रसामुग्रीचं जे वाटप आहे ते किती दिवस झाले, किती वर्ष झाले प्रलंबित आहे, त्याविषयी काय सांगाल?
डिसेंबर दोन हजार तेवीसला हे फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू झाली. दोन हजार चोवीसला निवडणुकांचं कारण दिलं, लोकसभा झाली, विधानसभा झाली, परंतु पंचवीसच्या सुरुवातीला यांनी हे यंत्रसामुग्री वाटप करायला हवी होती, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी जाणीवपूर्वक हे यंत्रसामुग्री वाटप थांबवलेलं आहे. कारण ह्याच्यातली सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे, महिलांचं व्हेरिफिकेशन देखील झालेलं आहे, त्यांचं कागदोपत्री पुरावे देखील यांनी पूर्ण केलेले आहे, पात्र महिलांना यांच्याकडनं यादी देखील जाहीर केलेली आहे. मग हे वाटप का थांबवलंय? कोणाच्या आदेशाने प्राची जांभेकर मॅडम यांनी हे थांबवून ठेवलेलं आहे काम? हे आमच्या पालिकेला सवाल आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही पालिकेला हा प्रश्न विचारता, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहात, त्याच्या संदर्भातलं तुम्ही विश्लेषण केलं असेल, अभ्यास केला असेल, चौकशी केली असेल, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जरी असलो किंवा राजकीय पक्षाचे पदाधिकारी असलो, परंतु आमचा इतिहास आहे, त्या इतिहासामध्ये आम्ही कधी महिलांचा छळ केला नाही किंवा किंवा कधी कोणत्या महिलेचं प्रतिनिधित्व आम्ही डावललं नाही आहे किंवा कुठल्या महिलेच्या योजनेत आम्ही हस्तक्षेप केला नाही किंवा त्यांचं मिळणारं जे त्यांना यंत्रसामुग्री आहे ते आम्ही कधी डल्ला मारला नाही किंवा ते आम्ही कधी गळप करण्याचा प्रयत्न केला नाही. कारण वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे की त्या इथल्या महिलांना सक्षम करणं आणि आमच्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा ज्या आहेत ते रेखाताई ठाकूर ह्या महिला आहेत. इथल्या कुठल्याही राजकीय पक्षाने अशी आजपर्यंत भूमिका घेतलेली नव्हती किंवा महिलांना प्रतिनिधित्व देण्याचं. तर आम्ही महिलांना फक्त प्रतिनिधित्व फक्त बोलण्यासाठी देत नाही, तर आम्ही कृतीतनं दाखवलेलं आहे. निवडणुकांमध्ये आमचं जर तुम्ही तिकीट तिकीट वाटप बघितलं तर त्याच्यामध्ये आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात महिलांना तिकीट वाटप दिलेलं आहे. बाकीचे राजकीय पक्ष स्वतःच्या बायकोला फक्त पुढं करतात आणि अख्खं राजकारण स्वतः करत असतात, तसं वंचित बहुजन आघाडी कधी करत नाही. आणि मी या राजकीय पक्षांना विनंती करतो की तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी जे स्वतः तुम्ही लाडकी बहीण म्हणून ज्यांना म्हणता त्या लाडक्या बहिणीचा हक्क हिरावून घेऊ नका. त्यांना जर ही यंत्रसामुग्री लवकर वाटप केली तर ते त्यांचा उदरनिर्वाह किंवा त्यांना स्वतःचं स्वावलंब बनण्यासाठीचं एक मार्ग सुखकर जाईल. तर ह्या यंत्रसामुग्री तात्काळ त्यांना वितरण करावं.
तर तुम्ही हे तुम्ही म्हणताय की यंत्रसामुग्रीला प्रलंबित होते, त्याच्या संदर्भातले तुमच्याकडे पालिकेला तुम्ही पत्रव्यवहार केलाय म्हणताय, पण ही आकडेवारी जी आहे ती काय तुम्हाला आर टी आयच्या माध्यमातून माहिती तुम्ही उघड केली आहे का? तसे काय पुरावे आहेत का की केवळ तुम्ही फक्त राजकीय आरोप करताय?
नाही नाही, राजकीय आरोप नाही आहेत. अठ्ठ्याऐंशी कोटीचा निधी आहे पालिकेचा आणि तो निधी वितरित झालेला आहे. आणि राजकीय आरोप जर करायचा असता तर पालिकेने स्वतः महिलांना फोन केलेले आहेत, पालिकेने त्यांचं व्हेरिफिकेशन करून घेतलेलं आहे. तर आमचं म्हणणं आहे व्हेरिफिकेशन झाले, सगळ्या गोष्टी जर झालेल्या आहेत तर पात्र महिलेला वितरण करा आणि हे वितरण तात्काळ झालं पाहिजे. वितरणाला का विलंब लावताय? कोणाच्या आदेशाची वाट बघतायत प्रा प्राची जांभेकर मॅडम? BJP च्या आदेशाची वाट बघतायत का Shivsena च्या की राष्ट्रवादीच्या?
प्राची जांभेकर मॅडम हे स्वतः महिला आहेत, तर त्यांनी महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी त्यांनी तात्काळ हे वितरणाला सुरुवात करावी.
तुम्ही या संदर्भात पा- पालिकेला पत्रव्यवहार केला आहे, काय तुम्हाला अपेक्षा आहे आणि काय अ, उत्तर वगैरे काय देण्यात आलंय का? किती तारखेला पत्रव्यवहार केला त्याविषयी?
पालिक चार तारखेला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि पालिकेच्या आयुक्तांकडून आम्हाला अपेक्षित आहे की हे वितरण ते तात्काळ सुरू करतील आणि याच्यामध्ये जे दिरंगाई करणारे अधिकारी आहेत त्यांच्यावरती ते उचित कारवाई करतील.
तुम्ही पत्रव्यवहार केलाय, तसे प- पालिकेला कळवलंय. समजा तुमच्या म्हणण्यानुसार पालिका ऐकत नाहीये, ठरल्या वेळानुसार अ, पालिका यंत्रसामुग्री वाटप करत नाही आणि किंवा अ, हे सर्व होऊन देखील राजकीय एखाद्या पक्षाने किंवा किंवा पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्यालयामध्ये किंवा पक्षाच्या परिसरामध्ये त्या यंत्रसामुग्रीचं वाटप केलं तर वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीमध्ये म- जे निवेदन आम्ही सादर केलं त्या निवेदनामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की जर असं कुठं आढळलं, कुठल्या राजकीय पक्षाच्या कार्यालयात ते जर कार्यक्रम पालिकेचा दिसला आम्हाला तर तो कार्यक्रम आम्ही उधळून लावणार. आणि आम्ही आयुक्तांना त्याच्या अगोदरच विनंती केली की हे कार्यालयात होण्यापेक्षा पालिकेच्या हद्दीत झालं पाहिजे, पालिकेच्या शाळा आहेत, पालिकेचे कार्यालय आहेत, त्याच्यामध्ये हे वितरण झालं पाहिजे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्या प्रलंबित जी यंत्रसामुग्रीचं वाटप आहे, एकूण मुंबईभरामध्ये किती महिलांनी अर्ज केलेला आहे त्याविषयी काय माहिती आहे?
जवळपास साठ ते सत्तर हजार महिला याच्यामध्ये पात्र आहेत आणि ह्या महिलांना जर तात्काळ वितरण केलं नाही तर वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या काळात याच्यावरती आंदोलन करेल महानगरपालिकेवरती.
महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी ही सगळी योजना आणली होती, काय म्हणायचं आता गेल्या तीन अ, बऱ्याच वर्ष झाले अद्याप महिलांना ती यंत्रसामुग्री दिली नाही.
महिलांना आर्थिक सक्षम करणाऱ्या भावांना असं वाटतंय की लाडकी बहिणीच्या माध्यमातून जे पंधराशे रुपये देत आहेत त्याच्यात त्यांना सगळं मिळतं असं त्यांना वाटतंय, पण ते त्यांचं दुर्लक्षितपणा आहे. त्यांना स्वतःला माहीत नाही की मुंबईत त्यांचा जो दुसरा भाऊ आहे अदानी, त्याने जे त्या महिलांच्या घरी जाऊन एकदा तपासणी करावी की लाईट बिल किती येत आहे, आज शाळेची फी किती आहे, ट्युशनची फी किती आहे, महिलांना भाजीपाल्यात झालेला दर दरवाढ किती आहे, सिलेंडरचे भाव आज कुठं आहेत, या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा. आणि महिला सक्षमीकरणाची योजना आहे, महिला बालकल्याण योजनेअंतर्गत महिलांना हे वितरण झालं तर ते स्वतः सक्षम होऊ शकतात. तुमच्या पंधराशे रुपयाची त्यांना काही गरज नसणार आहे त्यावेळेस.
अ, धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते वंचित बहुजन आघाडीचे कुर्ला तालुका अध्यक्ष स्वप्नील जवळगेकर. मी Gunwant Dangal, A R V News, Mumbai.